honeymoonसाठी मेघालयमधील शिलाँगला गेलेले इंदोरचे rajaraghuvanshi आणि पत्नी सोनम अचानक बेपत्ता झाले होते. अकरा दिवसानंतर राजाचा मृतदेह सापडला, तर सोनम अद्यापही गायब आहे. या प्रकरणात हत्या झाल्याचा संशय आता बळावला आहे. राजाच्या मृतदेहाजवळ दाव नावाचा रक्ताने माखलेला चाकू, रेनकोट आणि अन्य वस्तू सापडल्यामुळे अपघात नव्हे तर हत्या झाल्याचं स्पष्ट झालं. शवविच्छेदन अहवालातही त्याची पुष्टी झाली आहे. स्थळावरून स्कूटर, राजा रघुवंशीचा रेनकोट, स्मार्टवॉच, शर्ट, गोळ्यांची पाकिटं आणि स्मार्टफोनचा तुकडा मिळाला. मात्र त्याची सोन्याची चेन, अंगठी आणि पाकीट गायब आहे. राजाचे कुटुंबीय या घटनेमुळे हादरले असून त्यांनी सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. मी मेलो नाही, मला मारलं गेलं अशा आशयाचे पोस्टर्स इंदोरमध्ये लागले आहेत. मेघालय सरकारने एसआयटी नेमली असून एनडीआरएफची टीम सोनमचा शोध घेत आहे. सध्या पोलीस तपास सुरू असून घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे या रहस्यमय प्रकरणाचा तपास सुरू आहे.